तुमच्या आमाशयामध्ये कुठले ॲसिड आहे माहीत आहे का तुम्हाला? हायड्रोक्लोरिक ॲसिड हे नाव ऐकलंय का? जागरण जास्त होतंय, राईट? लाईफस्टाईल स्पेशल आहे, बाहेरचं खाणं वारंवार होतंय, टाइम नाही आहे स्वतःसाठी, डोकं खूप दुखतंय, छातीत जळजळ होते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर सायली, आधार आयुर्वेदमध्ये आपले स्वागत. आज पुन्हा मी एक नवीन मुद्दा घेऊन आलेली आहे. चला मग आज जाणून घेऊया आम्लपित्त, पित्त, Acidity याची कारणे, लक्षणे व उपाय. आजची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे Acidity आणि सगळ्यांना प्रिय गोष्ट म्हणजे एक अँटॅसिड रोज खाणं हे एक व्यसनच झालेलं आहे. मेडिकलमध्ये जाऊन किंवा आपण कुठे ट्रॅव्हल करतोय, ऑफिसमध्ये आहे, तर डोकं दुखलं, मळमळतंय, अनइझी होतंय, गॅसेस झाले, पित्त झाले, आज आपणच आपले डॉक्टर झालो आणि एक पित्ताची गोळी हमखास आपण खातो, पण याचा दुष्परिणामाचा विचार कोणीच करत नाही. तर चला जाणून घेऊया त्याआधी Acidity याची कारणे. बेसिकली ॲसिडिटीची कारणे म्हणजे आपलं जास्तीत जास्त जागरण होणे, आजचं overtime lifestyle, work from home, extra burden, targets यासाठी आपण जे आपल्या स्वतःच्या लाईफला आपल्या व्यवसायामध्ये जोमून टाकलेलं आहे किंवा आपलं करिअर वाढवण्यासाठी रात्रीचं दिवस आणि दिवसाची रात्र केलेली आहे, ह्यामुळे Acidity भरपूर वाढत चाललेली आहे. रात्री लेट झोपणे, त्यानंतर बाहेरचं डाएट खाणे, वारंवार बाहेरचं खाणे, वेळ नसल्यामुळे बाहेरचा आहार हा रोजच आपल्या जीवनामध्ये येतो, जो आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये ॲब्झॉर्ब होत नाही. त्याचबरोबर आपण अधिक स्पायसी, ऑइली, टेस्टी या सगळ्या गोष्टीकडे वळलो आहे. आपण जे घरगुती आहार आहे ते खायला विसरलेलो आहे. ही सगळी कारणे मूलभूत ॲसिडिटीला प्रोवोक करतात, म्हणजेच तुमच्या शरीरातले पित्त वाढवतात. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला फ्री टाईम असेल तेव्हा काही ॲडिक्शन्स केले जातात, म्हणजे व्यसनाला बळी पडलं जातं. हे सगळे कारणं Acidity provoke करतात. आता तुम्हाला एक शॉर्ट टर्ममध्ये सांगते की आपल्या आमाशयामध्ये म्हणजेच आपल्या स्टमकमध्ये किंवा आपल्या पोटामध्ये एक ॲसिड असतं, जे आपल्या आहाराचं जेव्हा मुखावाटे पोटात गेलेला जो आहार आहे त्याचं योग्यरित्या पचन करतं.
पण आपण रॉंग डाएट किंवा रॉंग लाईफस्टाईल किंवा जी काही आता मी तुम्हाला कारणे सांगितली ती फॉलो केली तर ते ॲसिड आहे ते प्रोवोक होतं, म्हणजे वाढतं, शरीरामध्ये वाढत जातं आणि आपल्याला हे ॲसिडिटीचे त्रास वारंवार होत जातात, ज्याचं सोल्युशन तुम्ही अँटॅसिड काढतात आणि अँटॅसिड नंतर तुमच्या ऑर्गन्सना डिफेक्ट करतं. येस, आपल्या शरीरामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असतं जे आपल्या डायजेशनमध्ये मदत करतं. पण जर तुम्ही त्या हायड्रोक्लोरिक ॲसिडला जेवणच दिलं नाही तर काय होईल? त्या हायड्रोक्लोरिक ॲसिडचं जे सिक्रेशन टायमिंग आहे, ज्या ज्या तासाला ते बाहेर निघतं, जर योग्य अन्न घटक जे आपल्या शरीराला लाभदायी आहे तो आहार नाही भेटला तर जे काही स्टमकचं म्युकस आहे ते डायजेस्ट करायला सुरू करतं किंवा इरोड म्हणजे तिथे जाळायला सुरू करतं. त्यामुळे बरेच वेळेस अल्सर, ॲसिडिटीचं कॉम्प्लिकेशन म्हणजे अल्सर्स व्हायला सुरुवात होते. तर कारणानंतर आपण बघूया लक्षण. तर लक्षणांमध्ये काय दिसतं तर आपल्याला वारंवार मळमळ होणे. जर आम्लपित्त आहे, पित्त आहे तर वारंवार मळमळ होते. त्याचबरोबर छातीत जळजळ होते, छातीमध्ये बर्निंग फिलिंग ना, हार्ट बर्न म्हणतात त्याला, ती फिलिंग होते. डोकेदुखी वारंवार होते. कधी कधी काही लोकांमध्ये लूज मोशन्स अधिक प्रमाणात बघितले गेलेले आहेत. त्यानंतर कधीतरी लो बीपी झाल्यासारखं फिलिंग होते, हात पायाला कापरी येते. या सगळ्या गोष्टी म्हणजे लो एनर्जी लेवल हे पण बघायला मिळालेलं आहे. एनर्जी न राहणे किंवा नेहमी ॲक्टिव्ह न राहणे हे पण ॲसिडिटीचं एक दुष्परिणाम किंवा एक लक्षण असू शकते. त्याचबरोबर आपल्या लेफ्ट हँडला पेन होणे, कधी कधी ॲसिडिटीमुळे हार्ट अटॅक आलाय हाही आपल्याला गैरसमज होऊ शकतो. म्हणून जर आपल्याला ॲसिडिटी कव्हरअप करायची आहे तर काही टिप्स तुम्हाला मी देते. बेसिकली टाइम टू टाइम जेवण घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला आवडता जो चहा आहे तो कमी करणं गरजेचं आहे. जसं मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की दूध आणि चहा हे विरुद्ध अन्न आहे, तर विरुद्ध अन्न खाल्ल्यास हमखास बॉडी पॉइझन म्हणून ते घेते आणि ती बाहेर फेकायचा प्रयत्न करणार, त्यामुळे तुमची ॲसिडिटी ही भयंकर वाढणार आहे. तर त्यामुळे चहा हा कंट्रोलमध्ये करणं, basically black tea is a good option. त्याच्यानंतर तुम्ही गुलकंद घेऊ शकता, कोकम सरबत घेऊ शकता, सब्जा घेऊ शकता जेवणामध्ये किंवा डेली जे काही आपलं डेली लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये आवळा नियमित खाणं हे हितकर आहे. त्याचबरोबर बडीशेप आहे, जिरा आहे, ताक आहे, जी काही शीत अशी आहाराची घटकं आहेत ती घेणंही फायदेशीर ठरू शकते. त्याचबरोबर जर तुम्हाला पूर्णतः पित्त जे आहे, एक्सेसिव्ह वाढलेली जी Acidity आहे, एक्सेसिव्ह पित्त आहे, हे शरीरातून बाहेर काढायचं असेल तर सगळ्यात बेस्ट म्हणजे पंचकर्मातील विरेचन हे उपक्रम आहे. विरेचन या प्रोसेसमधून आपल्या मोशन्समधून जे काही एक्सेसिव्ह ॲसिड आहे ते टोटली बॉडीमधून बाहेर काढण्यास मदत मिळते. त्यामुळे उत्तम पित्तघ्न म्हणजे पित्त कमी करणारं पित्तघ्न असं उपाय म्हणजे विरेचन आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आता आधुनिकरित्या जी फॅसिलिटी आहे किंवा नॅचरल थेरपी आहे ती म्हणजे कोलॉन थेरपी. कोलॉन थेरपी ही Acidity control करण्यासाठी एक सपोर्टिव्ह थेरपी आहे आणि लवकरात लवकरच तुमचं ॲसिड पोटावाटे किंवा आपल्या लोअर रिजन वाटे बाहेर काढण्यासाठी कोलॉन थेरपी ही बेस्ट प्रोसेस आहे. तर लवकरात लवकर तुम्ही आमच्या सेंटरला येऊन भेट द्या आणि ॲसिडिटीसाठी उपाय करून घ्या. धन्यवाद.